विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 10वीच्या आंतरभारतीय या पाठ्यपुस्तकातील सातवा धडा, ज्याचं नाव आहे बदलणं म्हणजे, जो आपण याच्या आधी शिकलेलो आहे आणि मी याच्या आधी दोन व्हिडिओ तयार केलेले आहे आणि आशा करतो की आपल्याला तो धडा पूर्णपणे समजून चुकला असेल. या धड्यामध्ये आपल्याला महत्त्वाचं सांगितलेलं आहे की कशा पद्धतीने निसर्ग जो असतो तो आपल्या ऋतुप्रमाणे सहजरित्या होणारे बदल स्वीकारतो आणि माणसाच्या बाबतीत, मनुष्याच्या बाबतीत आपण म्हटलं गेलं तर ते आपले बदल स्वीकारताना अस्वस्थता दाखवतात, टीका करतात आणि जे बदल त्यांच्या जीवनात घडतात ते स्वीकारण्यास ते सहजरित्या तयार नसतात. पण निसर्गाचं असं नसते. निसर्ग येणारे प्रत्येक बदल मोठ्या आनंदाने स्वीकारत असतो. म्हणून जीवनामध्ये बदल हे जीवनाचं एक भाग आहे आणि त्याला आपण स्वीकारलं पाहिजे, आनंदाने सहर्षाने स्वीकारलं पाहिजे, असंच या धड्यामध्ये आपल्याला सांगितले गेलेलं आहे. तर आज आपण या धड्यावर आधारित जो स्वाध्याय आहे पाठावर आधारित तो आज बघणार आहोत मित्रांनो. तर मी तुम्हाला पाठातील जे स्वाध्याय आहे त्याच्याबद्दल माहिती देतो, तर तुम्ही कृपा करून ते नीट समजून घेण्याचा प्रयत्न करा. तर चला स्वाध्याय बघूया. तर सर्वात प्रथम जो आहे मित्रांनो कृती. कृतीमध्ये पहिला प्रश्न आहे की खालील आकृती पूर्ण करा. जे आकृती दिली आहे त्याला आपल्याला पूर्ण करायचं आहे. बदललेल्या पेनमध्ये आढळलेली वैगुण्य, वैगुण्य म्हणजे कमीपणा, म्हणजे त्या लेखकला तुम्हाला माहीत आहे की पहिले ते फाउंटेन पेन वापरत होते आणि अचानक त्यांचा फाउंटेन पेन हरवला होता आणि त्याच्यानंतर त्यांना दुसरा पेन वापरावा लागला आणि त्याच्यामध्ये काय वैगुण्य त्यांना आढळले ते ह्या 4 बॉक्समध्ये आपल्याला भरायचे आहे. 5 बॉक्स आहे, सॉरी, या 5 बॉक्समध्ये आपल्याला ते वैगुण्य भरायचे आहे. तर त्याची माहिती आपण आता पाठाच्या आधारे घेऊया. तर कोणते कोणते वैगुण्य त्यांना आढळले होते, तर आपण जेव्हा पॅसेज बघू तो जो दुसरा उतारा आहे पाठाचा, त्याच्यामध्ये तुम्हाला त्याचं उत्तर दिसेल की जे पेन त्यांना कोणते कोणते वैगुण्य आढळले, की ते पेन जे होते त्यांना मिळालं तर पहिल्या बॉक्समध्ये लिहायचं ते काहीसे वजनदार होते, आहे की नाही, वजनदार पहिला पॉईंट ह्यात आला. त्याचं वळण काही पहिल्या पेनसारखं नाही, रंगही ह्या दुसरा पॉईंट, दुसरा तिसरा पॉईंट रंगही तेवढा शोभेचा नाही आहे जसं त्यांचा जुना पेन होता. शाई थोडी फिक्कटच वाटते या चौथा पॉईंट, आणि अक्षरी किरटं येतं हे त्याच्यात वैगुण्य. तर 5 पॉईंट हे तुम्हाला लिहायचं आहे. हे पेन काहीसं वजनदार आहे, हे पहिला पॉईंट. दुसरं त्याचं वळण काहीसं पहिल्या पेनासारखं नाही, दुसरा पॉईंट.
ठीक आहे, पहिला पॉईंट. दुसरा पॉईंट, रंग तेवढा शोभेचा नाही, हा तिसरा पॉईंट. शाई थोडी फिक्कटच आहे, चौथा पॉईंट. आणि अक्षर किरटे आहे, ह्या पाचवा पॉईंट. हे त्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो. हे उत्तर आपल्याला तिथे लिहायचं आहे. दुसरा प्रश्न बघूया आपण. लेखकाच्या मते बदलणं म्हणजे काय? आता बदलणं म्हणजे काय होते लेखकाच्या मते? लेखक काय म्हणतो, बदलणं म्हणजे काय? तर याचे पण आधारे आपण इथं चार त्यांनी पॉईंटसाठी जागा दिलेली आहे, त्या पॉईंट्सच्या आधारे आपण लिहू बदलणे म्हणजे काय. तर आपण चला पाठात बघूया. तर आपण जेव्हा पाठ वाचतो तेव्हा आपल्याला दिसतो की दुसऱ्या पानावर पाठाचा बदलणे म्हणजे काय ते दिलेलं आहे. तर इथं पहा, बदलणे म्हणजे काय? पहिला पॉईंट फुलणे, दुसरा पॉईंट बहरणे, तिसरा पॉईंट आहे कात टाकणे आणि चौथा जुनं सोडून नवं होणे. हे चार पॉईंट तुम्हाला दुसऱ्या 1.2चे जो प्रश्न आहे बदलणं म्हणजे काय हे त्याच्यात तुम्हाला लिहायचं आहे. बदलणं म्हणजे फुलणं, बदलणं म्हणजे बहरणं, बदलणं म्हणजे कात टाकणं आणि जुनं सोडून नवं होणं, हे लिहायचं आहे मित्रांनो तुम्हाला. आता दुसरा प्रश्न बघूया मित्रांनो. बदल स्वीकारण्याच्या बाबतीत लेखक व निसर्ग यांची तुलना करा. बदल स्वीकारण्याच्या बाबतीत तुम्हाला माहित आहे लेखक आणि निसर्ग कशा पद्धतीने बदल स्वीकारतात ते आपण बघूया. पहिले लेखकाचं बघूया आपण. तर आपण पाठाच्या ह्या भागात येऊया. तर इथे बघा तुम्ही, बदल स्वीकारताना लेखक काय करतो? कुरकुर करतो. पहिला पॉईंट, हा तुमचा पहिला पॉईंट झाला. प्रश्न तुम्ही समजून घ्या. दुसरा पॉईंट आहे बदलांवर टीका करतो आपण, आहे की नाही? जे बदल आहे त्याच्यावर टीका करतो, नकोच असा आगरी भूमिका घेतो. ह्या तिसरा पॉईंट. तुम्हाला पॉईंट वाढवायचा असेल तुम्ही वाढवू शकता. बदलात काही स्वागर्थ नाही आहे असे तेही तपासून पाहत नाही. तर हे तीन पॉईंट तुम्ही त्याच्यामध्ये लिहू शकता. लेखकाच्या मते बदल कशामध्ये होतो, तर लेखक त्याच्यामध्ये कुरकुर करतो, टीका करतो व त्याच्याबद्दल आग्रही नसतो. आणि निसर्ग कसा करतो? निसर्ग मग पानावर या निसर्ग जो आहे तो कसा करतो? नवे नवे बदल तो स्वीकारतो. पहिला पॉईंट, जे पण त्याच्या जीवनात, निसर्गाच्या जीवनात नवीन बदल होतो तिथं काय करा, नवे नवे बदल सहज स्वीकारतो लिहायचा इथं. ठीक आहे, पहिला पॉईंट सहज स्वीकारतो. दुसरा, हिवाळा संपला की उन्हाळा सामावून घेतो, ह्या दुसरा पॉईंट. तुम्हाला माहिती आहे हिवाळा संपला की सहजरित्या तो उन्हाळा सामावून घेतो, उन्हाळा गेला की तो पावसाळ्यात रंगून जातो. असे तीन पॉईंट तिथे लिहायचे आहे. म्हणजे निसर्ग सहजरित्या या सगळ्या गोष्टी करत असतो, जो मनुष्य करत नाही. मनुष्य त्याच्यातून वाट काढण्याचा प्रयत्न करतो.
त्यानंतर तिसरा प्रश्न आहे मित्रांनो, पाठाच्या आधारे खालील तक्ता पूर्ण करा. टेबल, तक्ता म्हणजे टेबल इथं दिलेला आहे. पावसाळा सुरू झाल्यानंतर निसर्गात होणारे बदल, कोणते कोणते बदल होते ते इथे मुद्देसूद लिहायचं आहे. उन्हाळा सुरू झाल्यानंतर निसर्गात होणारे बदल, ते आपल्याला पाहायचं आहे की पावसाळा सुरू झाल्यानंतर निसर्गामध्ये कोणते बदल होते व उन्हाळा सुरू झाल्यावर कोणते बदल होते. आपण बघू, जो पहिला उतारा आहे, पहिला पान आहे, त्याच्यावर तुम्हाला दिला आहे पावसाळ्याबद्दल माहिती. तर इथं आपण जर वाचलं तर त्यांनी पेन वापरू नये. थंडी पडाली, संध्याकाळ झाली तर हिवाळ्यात आक्रसलेली, म्हणजे जे आपण उन्हाळ्याबद्दल आपण पावसाळ्याबद्दल गोष्टी करता, तर पावसाळ्याबद्दल इथं आपल्याला दिसते, काय दिसते आपल्याला की <clears throat> पावसाळ्यात धरणीतून कोवळे अंकर डोलू लागतात, पहिला पॉईंट. ठीक आहे. झाडावर फुलं हसू लागतात, दुसरा पॉईंट पावसाबद्दल. आकाशातून रेशीम धारा बरसू लागतात, हे जे अल्पविराम आहे तिथपर्यंत पॉईंट घ्यायचे. तिसरा पॉईंट, विजांचा कडकडाट होतो व ढगांचे गडगडाटी घुमू लागतात, चौथा पॉईंट. नदी नाले तुडुंबतात, पाचवा पॉईंट. डोंगर माथ्यावरून फेनील धबधबे उड्या घेऊन येतात, सहावा पॉईंट. अशा पद्धतीने हरितवसन खुलून जाते, सातवा पॉईंट. अशा पद्धतीने तुम्ही पॉईंट वाढू शकता. तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे पॉईंट तुम्ही लिहू शकता. तीनही लिहिले तरी भरपूर आहे किंवा एवढे तुम्ही एवढे पॉईंट त्याच्यामध्ये दिलेले आहे. तर हे पावसाळ्यासंबंधित झाले, पावसाळ्यामध्ये हे बदल होते. तर आता बघू उन्हाळ्यामध्ये कोणते बदल होते. तर वरती यायचं थोडं उन्हाळ्याच्या बाबतीत. तर उन्हाळ्यामध्ये आपण बघतो की जो ऊन आहे ते वाढल्यामुळे काय होते, काही झाडांची पानगळ सुरू होते, पहिला पॉईंट. झाडांचे खराटे दिसू लागतात, दुसरा पॉईंट. त्यांच्या वेड्या वाकड्या फांदीची नक्षी वेगवेगळे आकार घेऊन फिरत असते, तिसरा पॉईंट. ठीक आहे. फेराबरोबर धूळ पाचोळा फिरफिरत असते, चौथा पॉईंट. दुपारचा उकाडा वाढतो. तर एवढे पॉईंट आपल्याला त्याच्यातून लिहू शकतो आपण. ठीक आहे. तर हे पॉईंट आपल्याला उन्हाळ्याच्या बाबतीत लिहिता येईल मित्रांनो. ठीक आहे. चौथा प्रश्न आहे, लेखकाच्या मते सप्तरंग म्हणजे काय ते स्पष्ट करा मित्रांनो. तर आपण बघूया लेखकाच्या मते सप्तरंग म्हणजे काय ते इथं बघूया आपण. इथं जेव्हा आपण बघू, वाचू, थोडासा अभ्यास करू, तर इथून दिसते आपल्याला लेखकाचा एकातून दुसरा बदल आणि त्यातून विकसित झालेला रंगाचा अनुपम म्हणजे सप्तसूर. ठीक आहे. तर त्याचं उत्तर काय येईल, एकातून दुसरा बदल आणि त्याच्यातून विकसित झालेले रंगाचे अनुपम सौंदर्य हे त्याचं उत्तर आहे प्रश्न चौथ्याचं. ठीक आहे. तर हे तिथे लिहायचं आहे मित्रांनो. याच्यानंतर आपल्याला बघायचं आहे पाचवा प्रश्न, सरळ रूप लिहा किंवा मूळ रूप लिहा. तर पावसाळ्याचं मूळ रूप होते पाऊस. मूळ रूप काय आहे तर कशापासून बनलं आहे? पाऊस. ह्या पहिल्याचं. दुसऱ्याचं काय होईल? आकाशातून म्हणजे आकाश. मूळ रूप काय त्याचं? सरळ रूप आकाश. ठीक आहे. तिसरा आहे पक्ष्यांनी, तर पक्ष्यांनी तर काय होईल? पक्षी. ठीक आहे. आणि चौथ्यांची झाडांनी तर काय होईल? झाड. अशा पद्धतीनं हे चारही तुम्हाला लिहायचं आहे. पहिल्या पावसाळ्याचं तुम्ही काय केलं? पाऊस केलं. दुसऱ्याचं आकाश, तिसरं पक्षी, चौथं झाड. अशा पद्धतीने याचे उत्तर लिहायचं आहे मित्रांनो. त्यानंतर खालील तक्त्यात मुलांना आवडणाऱ्या काही गोष्टींची नावे दिली आहे. त्या गोष्टींविषयी विशेष माहिती देण्यासाठी तुम्ही कोणकोणते शब्द वापराल याचे मित्रांबरोबर चर्चा करा व तक्त्यात पूर्ण करा. म्हणजे खालील गोष्टीला जेव्हा आपण म्हणू तेव्हा आपल्याला त्याच्या आठवणीनुसार त्याच्यावर चर्चा करून आपण कुठल्या गोष्टीबद्दल माहिती देऊ. जसे आता रमेश, मुलांची नावे आहे, हे चर्चा करताय, विचार करा. रमेश आवडणारी गोष्ट आंबा. तर आंबा कसा असतो? गोड असतो, पिवळा धम्मक असतो, रसरशीत असतो, असं तुम्हाला लिहायचं आहे. आणखी याच्यामध्ये तुम्ही वाढवू शकता. आणखी कसं असतो आंबा, कधी कधी आंबटसुद्धा असतो, आहे की नाही? आंबा कधी कधी आणखी वेगळ्या पद्धतीचा. तर अनय काय म्हणतो? चंद्र. चंद्र कसा असतो? गोल असतो, अर्धचंद्र असतो. ठीक आहे. असा टपोरी असतो. ठीक आहे. रुपेरी असतो, रुपेरी चंद्र म्हणतो ना आपण, रुपेरी चंद्र असतो. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे आपल्या कल्पनाशक्तीच्या आधारे ह्याला तुम्हाला तयार करायचं आहे. ठीक आहे. याच्यानंतरची एक्झरसाइज आहे, खालील शब्द समूहासाठी एक शब्द लिहा. तर आता पहा, ज्याला वाचता लिहिता येत नाही त्याला आपण काय म्हणतो? त्याला आपण निरक्षर म्हणतो. काय म्हणतो? निरक्षर. वाचता लिहिता येत नाही त्याला आपण निरक्षर असे म्हणतो. कशाचीच इच्छा नसणारा निरीच्छ. ते कशाचीच इच्छा ज्याला नसते त्याला काय म्हणतो आपण? निरीच्छ. काय म्हणतो? निरीच्छ. मोजकेच बोलणारा त्याला काय म्हणतो? मितभाषी. मितभाषी, मितभाषी. ठीक आहे. दुसऱ्यावर उपकार करणारा परोपकारी, परोपकारी, परोपकारी. ठीक आहे. पहिला निरक्षर, दुसरा निरीच्छ, तिसरा मितभाषी, चौथा परोपकारी. तर अशा पद्धतीने आणि स्वमत तर तुम्हाला स्वतः सोडवावं लागेल. तुम्हाला जे पाठ समजला त्याच्या आधारे तुम्हाला स्वमत सोडवावा लागेल. तर असा हा स्वाध्याय आज आपण याच्यावर चर्चा केलेली आहे मित्रांनो. ह्या स्वाध्याय तुम्ही घरी पाठाच्या आधारे नक्की सोडून बघा. धन्यवाद.